आज 15 ऑगस्ट आहे, म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि आजचा दिवस आम्ही गुरुकुल कुटुंबियांसोबत साजरा करणार आहोत. इथे रस्त्यावर तुम्हाला दिसत आहे की सगळे जण झेंडे जे आहेत ते घेऊन बसलेले आहेत विकायला. पण आजच्या दिवशी एक लक्षात ठेवा, जर तुम्ही झेंडा विकत घेणार असाल तर तो झेंडा सांभाळून ठेवा आणि राष्ट्रध्वजाचं महत्त्व मुलांना समजावून सांगा. म्हणजे आज घेतला आणि उद्या फेकून दिला असं व्हायला नको. तर चला, आजचा दिवस कसा साजरा होतो तो बघूया.
बच्चा लोग इथे बघायचं, फ्लॅग कडे, त्या साईडला थोडं फ्लॅग कडे. विश्राम, सावधान,
विश्राम, सावधान, राष्ट्रगीत सुरू करा.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय जय
भारत माता की वंदे.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करायला आज 78वा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य सैनिक तसेच आपले जवान यांना मानवंदना करून इथे जमलेले सगळे सदस्य यांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे स्वातंत्र्य दिन, भारतासाठी सोनेरी क्षण. 15 ऑगस्ट या दिवशी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
बोला हो, बोला. सगळ्यांनी नाश्ताची व्यवस्था केलेली आहे. नाश्ता घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नका. अदिती.
चा ध्वजारोहणाचा सोहळा जो आहे तो आमचा साजरा झालेला आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.